बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी चंद्रपुरातून. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वार्षिक सरासरीच्या 120% इतका पाऊस पडलेला आहे. जिल्ह्यामध्ये मान्सूनच्या सुरुवातीला जून आणि जुलै या 2 महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना 7 कोटी 33 लाख रुपये भरपाई वितरणाचं काम सध्या सुरू आहे. आणि याशिवाय ऑगस्ट महिन्यात जिल्ह्यामध्ये 14,600 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. या संकटातून शेतकरी बाहेर पडतो ना पडतो तोच पुन्हा सप्टेंबर महिन्यात नुकसान झालेलं आहे. सर्वाधिक नुकसान सप्टेंबर महिन्यामध्ये 55,741 हेक्टरवरती शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय आणि सततच्या अतिवृष्टीमुळे यंदा शेतपिकांचं झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणारं ठरलंय.
चंद्रपूर जिल्ह्यात अतिवृष्टीने आणि पूरग्रस्त भागाने मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे. धान, सोयाबीन आणि कापूस हे मुख्य पीक जिल्ह्याचं आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत भेटणार आहे? आपल्यासोबत कृषी अधिकारी आहेत. सर, कशा प्रकारे हा पंचनामा होणार आहे, किती हेक्टर प्रभावित झाला आहे आणि कशी मदत पोहोचणार आहे?
जिल्ह्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर सर्व प्रत्येक महिन्यामध्ये अतिवृष्टी वेगवेगळ्या महसूल मंडळात झाले. आपण जर एकूण जर आतापर्यंत अतिवृष्टी झालेली 65 मिलीमीटरपेक्षा जर बघितलं तर 65 वेळेस अतिवृष्टी झाल्याची आपल्याला पर्जन्यमापकावर नोंद झालेली आहे. त्याच्यामध्ये जून जुलै महिन्यामध्ये जो काही नुकसान झालेला होता त्याचं सर्वेक्षण करून अहवाल शासनास सादर केलेला होता. शासनाकडनं 7 कोटी 33 लाख रुपये सुद्धा जिल्ह्याला प्राप्त झाले आणि त्याचं वाटप सुद्धा सुरू आहे. ऑगस्ट महिन्याचं जवळपास 14,000 हेक्टरचं सर्वेक्षण करून तो सुद्धा अहवाल आम्ही सादर केलेला आहे. जवळपास 11 कोटी 93 लाख रुपये एवढी मागणी राज्य शासनाकडे केली आहे, ती प्राप्त होताच आम्ही सादर सुद्धा करू. प्रत्येक महिन्यात झालेला अतिवृष्टी, त्याच्यामुळं थांबलेलं पाणी, अतिवृष्टी आणि पुरामुळं जे बाधित झालेलं क्षेत्र जे आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये जरा आम्हाला नुकसानीची आकडेवारी जी प्राप्त झाली, आम्ही प्राथमिक नुकसानीचा अहवाल मागला तर जवळपास 56,000 हेक्टरवरती सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झाले, प्राथमिक अहवाल आम्हाला प्राप्त झाले आहे. त्यामध्ये धान आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे आणि भाजीपाल्याचं क्षेत्र आहे. याबाबत सर्वेक्षणाचे अहवाल सुद्धा तालुका पातळीवर तहसीलदार मार्फत देण्यात आले आहेत. सर्वेक्षण युद्ध पातळीवरती चालू आहेत. सर्वेक्षण येत्या एक 3 ते 4 दिवसामध्ये सर्व पूर्ण होतील. पूर्ण झाल्यानंतर आम्ही राज्य शासनाकडे एकूण जो ऍक्च्युअल पंचनामाप्रमाणे जो काही बाधित झालेलं क्षेत्र आहे त्याचा अहवाल सादर करून शासनाकडे निधीची मागणी करू. ते प्राप्त होताच शेतकरी बांधवांना आम्ही वितरित करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीचे पंचनामे तातडीने करून प्रशासनापर्यंत, शासनापर्यंत कळवले जाईल आणि तातडीची मदत शेतकऱ्यांना कशी पोहोचेल याचं यंत्रणा कामात लागलेली आहे. Haidar Shaikh, news 18 Lokmat, Chandrapur.